नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक Digambar Andhale माझ्या या यूट्यूब चॅनलच्या या व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आलो आहे माणकोजी शिंदे यांच्या गावी. गोंधळात पडलात ना? आपण इतिहास विसरत चाललो की काय असाच प्रश्न पडायला लागतो आणि म्हणूनच तीनशे वर्षापूर्वीच्या इतिहासाला उजाळा देण्यासाठी माझा हा छोटासा प्रपंच. मंडळी, मी आलो आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मभूमी चोंडीमध्ये. एकतीस मे हा त्यांचा जयंती दिन. ग्रामस्थ आणि महाराष्ट्र शासनामार्फत इथे जयंतीचे आयोजन केले जाते. जामखेड तालुक्यातील सीना नदीकाठी वसलेले तीन हजार लोकवस्तीचे छोटे गाव म्हणजे चोंडी. गावातील हा मुख्य चौक आहे. चौकातील हे आहे माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचे प्रशस्त असलेले निवासस्थान. आणि या चौकातून दक्षिणेकडे सीना नदीच्या कडेलाच आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे जन्मस्थान, अर्थात माणकोजी शिंदे यांचा राजवाडा. या प्रसंगी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे बांधव मोठ्या संख्येने इथे एकत्र आलेले दिसतात. एकच ललकार, जय मल्हार जय मल्हार.
अरे चुंबरान मांडल या बघा मांडल, चुंबरान मांडल बघा मांडल. ए चवंडी एवढ्या गावाला व बघा गावाला, चवंडी एवढ्या गावाला व बघा गावाला. आणि आईल्या या मातेला व बघा मातेला, आईल्या या मातेला व बघा मातेला.
या राजवाड्याजवळच आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे स्मारक उभारण्यात आलेले आहे. आत प्रवेश करताच आपल्या दृष्टीस पडतो तो पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा हा भव्य पुतळा आणि त्यामागचा हा भव्य स्तंभ. पाठीमागेच इंदूरच्या होळकर राजवाड्याची प्रतिकृती बनविण्यात आलेली आहे. या स्मारकाच्या आवारामध्ये बारा राशींचे प्रतिकात्मक शिल्प तयार केलेले आहेत.
आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला शिंदे घराण्यातील पूर्वजांच्या समाध्या देखील आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या कार्यांचे दर्शन घडवणारे शिल्प इथे लावण्यात आलेले आहे. ऐतिहासिक आधार घेऊन स्मारकरूपी राजवाड्याची ही भव्य नवीन वास्तू निर्माण केलेली आहे. राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर दोन हत्ती स्वागताला उभे असल्याचे दिसतात.
राजवाड्यातील टापटीपणा, कलाकुसर, विविध प्रकारचे इथे असलेले दालन हे सर्व पाहून तीनशे वर्षापूर्वीच्या राजवाड्याची आपल्याला कल्पना येऊ शकते. चोंडी गावचे पाटील असणारे माणकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहिल्यादेवींचा जन्म झाला आणि याच राजवाड्यात त्यांचे बालपण गेले. हा काळ असा होता जिथे महिलांना चार भिंतीच्या बाहेर पडण्यास मुभा नव्हती आणि अशा काळात अहिल्यादेवींना त्यांच्या आईवडिलांनी शिक्षण दिले. माळवा प्रांत म्हणजेच आत्ताचा मध्य प्रदेश. इंदूर ही तत्कालीन माळवा प्रांताची राजधानी. सुभेदार मल्हारराव होळकरांच्या निधनानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी राजधानी इंदूरहून महेश्वरी येथे हलविली. आपल्या साम्राज्यावर आलेल्या मोठमोठ्या संकटांना धैर्याने तोंड देऊन, आयुष्यात आलेली सर्व दुःखे पेलून, माळवा प्रांताचा उत्तम राज्यकारभार सांभाळून तलवारीसम तळपणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम.
चोंडी गावातील हे आहे पुरातन मंदिर. दोनशे ब्याण्णव वर्षापूर्वी याच मंदिरात आरती करणारी एक तेजस्वी मुलगी पाहून तिला आपली पुत्रवधू म्हणजे सून करण्याची इच्छा सुभेदार मल्हारराव होळकरांना झाली आणि ती इच्छा पूर्णत्वास देखील गेली. वयाच्या आठव्या वर्षी पुण्याच्या शनिवारवाड्यात अहिल्यादेवींचा मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी विवाह झाला आणि माणकोजी शिंदे यांची कन्या अहिल्यादेवी शिंदे अहिल्यादेवी होळकर बनल्या. आणि केवळ अहिल्यादेवी होळकरच नव्हे तर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणून त्या नावारूपास आल्या. भारतातील अनेक ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार, अनेक घाट आणि धर्मशाळांची उभारणी आणि न्यायप्रिय राज्यकारभार करून केवळ भारतातच नव्हे तर आपल्या कर्तबगारीचा ठसा त्यांनी जागतिक पातळीवरही उमटविला.
हे सर्व सन्मान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर दोनशे नव्याण्णव्या उत्सव जयंती समितीच्या वतीनं करण्यात येत आहेत.
अहिल्यानगरचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब.
चौंडीचे शिल्पकार आणि ज्येष्ठ नेते माननीय श्री अण्णासाहेब डांगे यांचा सन्मान इथे होणार आहे.
मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जयंती उत्सवाच्या निमित्तानं निश्चित स्वरूपामध्ये राज्य सरकारनं ज्या अनेक गोष्टी केल्या, प्रथमतः तर मी महाराष्ट्र शासनानं कधी नव्हे ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा शासकीय इतमामामध्ये जयंती उत्सव साजरा केला पाहिजे अशा प्रकारचा शासन निर्णय केला. सोलापूर विद्यापीठाचं नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ असं नामकरण केलं. या अहमदनगरचं नाव अहिल्यानगर करावं आणि माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं मी या सार्वजनिक जयंती उत्सवाच्या निमित्तानं या समितीच्या वतीनं, अहिल्या भक्ताच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि राज्य सरकारचा मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आपण सर्वांनी हात वर करून माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आभार आणि अभिनंदन करावं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट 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 येळकोट. धन्यवाद. जय मल्हार.
पडळकर साहेबांच्या शुभहस्ते हा सन्मान होतोय. खास खास पद्धतीचा हा फेटा, घोंगडी, आपल्या धनगर समाजाचं प्रतिनिधित्व असलेल्या या सर्व गोष्टी. यानंतर विनंती करतो केंद्रीय मंत्री सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांना की त्यांनी आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
मी इथे आलो आहे तोडून सारे बंधन, मी इथे आलो आहे तोडून सारे बंधन, पुण्यश्लोक अहिल्यादेवीला करण्यासाठी वंदन.
आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येणार आहेत. कोण येणार आहे? मी पडळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची दोनशे नव्याण्णवावी जयंती अहिल्यादेवींच्या जन्मभूमीमध्ये साजरी होते. या जयंतीला वेगळं महत्व आहे. ही जयंती वेगळी आहे, कारण अहिल्यानगर जिल्हा झाल्यानंतर पहिल्यांदाच ही जयंती होते. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आपण सगळ्यांनी उभा राहून टाळ्या वाजवून अहिल्यानगर केल्याबद्दल अभिनंदन करावं.
अखंड हिंदुस्थानावरती, हिंदू धर्मावरती, हिंदू मंदिरांच्या वरती संरक्षणाचा ज्यांनी पदर धरला त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींची ही जन्मभूमी आहे. आणि या जन्मभूमीमध्ये आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही सर्वजण अभिवादन करण्यासाठी मित्रांनो आलाय. व्यासपीठावरती स्वतः मुख्यमंत्री साहेब आहेत, माननीय आठवले साहेब, माननीय विखे पाटील साहेब, माननीय संजयजी बनसोडे साहेब, माननीय अतुल सावे साहेब, माननीय प्राध्यापक राम शिंदे सर, माननीय अण्णासाहेब डांगे साहेब, माननीय सुरेश धस, बबनराव पाचपुते साहेब, भीमरावजी धोंडे, माननीय शिवाजीराव कर्डिले, मोनिकाताई राजळे, माननीय वडकुते साहेब, माननीय रामहरी रुपनवर साहेब, माननीय रमेश शेंडगे साहेब आणि व्यासपीठावरती अन्य मान्यवर आहेत. आणि तुम्ही सगळेजण इतक्या ताकदीनं अभिवादन करण्यासाठी इथं उपस्थित आहात. मित्रांनो, अहिल्यादेवींच्या विचाराचं सरकार कसं असावं, तर मल्हारराव होळकर आणि अहिल्यादेवींचं एक स्वप्न होतं की राम मंदिराचं पुनर्निर्माण झालं पाहिजे. मल्हाररावांनी ठरवलं होतं की पुनर्निर्माण आम्ही करावं, परंतु ते त्या काळामध्ये तिथल्या लोकांनी काही आक्षेप घेतला की नको, राम मंदिर बांधलं तर परत काही हे आक्रमक करणारी लोक सारखी येत आहेत, तर त्यांना विनंती केली. आज दोनशे पन्नास वर्षानंतर म्हणजे सतराशे सत्तर ला पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर आता माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केला. राम मंदिराचं स्वप्न माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलं. माझं असं म्हणणं आहे की हे अहिल्यादेवींच्या विचारावरती चालणारं केंद्रामधलं सरकार आहे. हे तीनशेवी जयंतीचं वर्ष सुरू होत आहे आजपासून आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं पन्नास कोटी रुपये जयंतीच्या कार्यक्रमासाठी राज्य सरकारनं राखून ठेवलेले आहेत, मंजूर केलेले आहेत. त्याबद्दलही मी सरकारचं मनापासून आभार व्यक्त करतो. एका मेंढपाळाचा पोरगा स्वतःच्या ताकदीवरती, मेहनतीवरती सुभेदारी स्थापन करतो आणि अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांचा प्रभाव टाकतो. अशा सुभेदार मल्हाररावांचे आपण सगळेजण वारसदार आहोत. आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये सगळ्यात जास्त लढाया लढणारे आणि सर्वच्या सर्व लढाया जिंकणारे महाराजा यशवंतराव होळकर हे आपले आदर्श आहेत.
मंडळी, पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद. जय मल्हार.